कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपच्या Niranjan Davkhare यांनी विजयाची हॅट्रिक केली असून त्यांनी काँग्रेसच्या रमेश कीर यांचा 1,00,719 मतांनी पराभव केला आहे. तर दुसरीकडे मुंबई पदवीधरमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब यांनी विजय मिळवला आहे. कोकणातील पदवीधर आणि शिक्षक मतदारांनी सलग तिसऱ्यांदा दाखवलेल्या विश्वासाबद्दल आपण त्यांचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया Niranjan Davkhare यांनी दिली. विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर, मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक या मतदारसंघासाठी 26 जून रोजी झालेल्या निवडणुकीचा निकाल काल जाहीर झाला. कोकण पदवीधरमध्ये भाजपच्या Niranjan Davkhare यांनी विजय मिळवला आहे. महायुतीचे कोकणातील सर्व पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते यांनी अथक मेहनत घेतल्यामुळेच महायुतीला यश मिळवता आले. हा विजय आपण महायुतीच्या सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांना समर्पित करतो, अशी प्रतिक्रिया Niranjan Davkhare यांनी दिली आहे.